घास ग गुमा कशी मी घास. <laughs> छानच चाललंय. पूनम तिथे बसून पेज खाते आणि तू तिथे काम कर. छान छान, बरं आहे.
उलटो सुलटो प्रश्न, चल लवकर उशीर होता. मग झाला तरी उद्यापासून थंय खडकार बस निघतो ते काय
वा, <laughs> किल्ल्याची महाराणी बघा वर वरचून. <laughs> असं शॉर्ट बघ काय
टायटल असं टाकती, महाराणी वरती वरतून बघताना पुष्पा काली धुता.
काय <laughs> क्या बात है, क्या बात है, क्या बात है. टायटलच दिलं सांगा.
मारीन तर बाबा.
नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता सकाळचे 8 वाजता आहेत. बऱ्याच दिवसांनी पाऊस जरा थांबला आहे आणि मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे. आणि आता मी चाललो आहे पहिल्यांदा आग्रात, नंतर तिथून पूनमकडे. तर याआधीचे बरेचसे एपिसोड बघितलात, शेतीचे व्हिडिओ दाखवून दाखवून आम्ही कंटाळलो, कदाचित बघून तुम्ही कंटाळला असाल, म्हणूनच मधले बरेच व्हिडिओ आम्ही स्किप केले, कारण शेतीमध्ये यंदा बरेच दिवस गेले आणि एवढं दाखवणं, तेच तेच दाखवण्याला कंटाळा येत होता, म्हणून आम्ही बरेचसे व्हिडिओ केलेच नव्हते मध्ये. आणि आता शेती म्हणजे भात शेती कंप्लीट झालेली आहे, इतर नाचणी आणि भुईमुगाची शेती वगैरे ते सगळं बाकी आहे. म्हणजे कदाचित व्हिडिओ बघेपर्यंत चालू पण झालेलं असेल. आणि आता उरलेला जो तरवा होता तो काढून टाकून कोपरा मोकळा करण्यासाठी बाबू, काका, नाना सकाळीच गेले आहेत. ॲक्च्युली आमचा वेगळा प्लान होता आचऱ्याच्या बाजारात जाण्याचा, पण बाबू तिकडे गेला आहे, त्याला जवळपास 1 तास होईल आता, अजून काही रिटर्न आलेला नाही आहे, त्यामुळे कळत नाही आहे. आणि पूनम पण जाणार आहे आचऱ्याच्या बाजारात, म्हणजे आम्ही एकत्र तिघं जाणार होतो, पण बाबल्याचं काय कळत नाही आहे, म्हणून एकदा बाबल्याक विचारूया काय त्याचं कितपत काम झालेला. आणि आजूबाजूचं वातावरण बघू शकता, मस्तपैकी पावसात हिरवगार झालेलं आहे. आणि बाबलो काय करता आता कळत नाही अजून. माका बोललो जास्त काम नाही हा, मी पण जाणार होतो पण आंघोळ राहिलेली माझी, त्यामुळे मी गेलो नाही. आणि आता जायचं म्हटलं तर पुन्हा बाजारात पण जायचं आहे. अरे अच्छा, तरवा काढायचं बरंचसं काम बाकी आहे, म्हणजे काय बाबू इतक्यात फ्री होणारा नाही आहे.
एवढा तरवा कसा काय राहिला काढायचा हा मला प्रश्न पडला, कारण काल मी काढत होतो तर मला वाटलं एवढं झालं असेल तर, पण अजून बरंचसं बाकी आहे. त्यामुळे बाबूचं काय वाटत नाही येणार, इलो तरी तो लेट येत, तोपर्यंत कदाचित आम्ही जाऊन येऊ. मग माझी परत सेकंड फेरी पण होईल आचऱ्याच्या बाजारात. आता डायरेक्ट आपण पुणग्याकडे जाऊया. हां,
पत्त्या झाला बाबल्या आग्रात जातोय ना तू.
आग्रात म्हणजे मरणाचो तरव माका माका बोललो फक्त कुपळूचा पटापट पटापट हे तरव काढीत राहुले आहेत.
हम्म.
मग माका वाटलं मस्त अर्ध्या तासाचं काम असतात कुपळण्याचं, म्हणजे धाड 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 कुपळूचा हे काढीत राहुले आहेत आरामात.
हं.
मग एवढ्यात माका वाटत नाही बाबलू येत असं वाटत नाही, म्हणजे येत पण तो 10 वाजता येत.
आता वरती बघतोय, माझं लक्ष आहे तुझ्यावर. कोण सांगते देवळाकडे ये म्हणून, बाबलो येत नाही.
तरी नजर तुझी बरोबर नाही, पण तुका दिसत नाही मी.
हा, माका दिसलं बरोबर गेलंस आमच्या त्या कोपीच्या तकडे, म्हणजे बाजून माकडे त्या मध्ये. हम्म.
हुशारच.
हम्म.
चल इलय खाली इलय
खय येतो आमच्या?
घराकडे. मग
ये मग पेट काटोय.
होय मका सांग मग, मी सिरियली बघित नाही काय नाही, मी काहीच नाही बघित.
आता असे बसलेले पेज खाताना टाइमपास. पे दवी
नको. पेज खाऊन झालीच टुमटुमीत, बरं झालं.
भाकरी देऊ चहा बरोबर.
तिकडे आपण जायचं आहे ना आता.
हय विचारतोय तुका भाकरी देऊ काय.
दी आता अर्धी.
चल
हम तेरे प्यार में सारा काळोखात राहायची सवय पडली आहे. पुष्पा खाया
तुका वाळा दे.
खयच्या ह्या ना दिसला नाही दा. तान जरा हजेरी घेऊन येऊया तोपर्यंत.
जा घेऊन ये जा पटकन.
मोठा बिझी तुझ्यासाठी तकडनं मी वेळ काढून येलोय ता सांग.
हम्म. हम्म.
काही मोठा
हम्म.
घास ग गुमा कशी मी घास. छानच चाललंय. पूनम तिथे बसून पेज खाते आणि तू तिथे काम कर. छान छान, बरं आहे. किती पोरीला काम करावं लागतं.
काय ते सांगत आहे.
काय करीत नाही ह्या काम, ह्या एवढा फक्त हय नाचता तेवढा दाखवता. बरोबर आता बरोबर.
उलटो सुलटो प्रश्न. चल लवकर उशीर होता. मग झाला तरी उद्यापासून थंय खडकार बस निघतो ते काय सगळं.
वा किल्ल्याची महाराणी बघा वर वरसून. ह्यो किल्लो तिचो आणि
महाराणी नाही ते एकदा माहिती आहे बरं नाही.
आणि किल्ल्याची महाराणी बघा वरसून ऑर्डर देता.
ऑर्डर नाही सांगते चल वरती.
हा खरंच किल्ल्याची तटबंदी वाटतं पण काय हो म्हण. बघ थांब थांब असं असं काय तटबंद नको, असं शॉर्ट बघ काय किल्लोच वाटता.
हे मी धोडो मारीन वरसून.
किल बघ तू किल तकडे बघ आधी किल्लो वाटता की नाही तेवढं तरी सांग.
आता माका नाही
किल्ल्याची काय
आता तो टायटल असं टाकशी, महाराणी वरती वरतून बघताना पुष्पा काली धुता.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, टायटलच दिलं सांगा.
मारीन तर बापा.
महाराणी बसून बघताना पुष्पा खाली धुता. अजून जो खोकला कमी झाला नाहीये, जास्त रेकू नकोस, रेकल्यामुळे तो वाढलेला आहे.
तू चल. हे रापत्र तू राप्याचं काम नाही.
भारी आहे पण किल्लो भारीच आहे एकदम.
ही बघ किती भूतांना मरणाची देत घेऊन जा.
नको नको भूतेमा नको माका ती.
ही बघ
कशी पण ती ये अशी येलकाटीसारखी वाढतात. बरोबर आहे.
सर ती झाडा जाती तिकडची.
कधी तुझी बाग कधी दाखवणारस?
आता नको आधी.
नको ना, जरा वर येऊन दे ना.
त्यांका वर येऊन तरी माका वर येऊन.
<laughs> तोंड दिसत नाही तुझा. खिडकी उघडल्याशिवाय दिसणार की आधीच आपल्याला माहिती आहे आपल्या तोंडावर प्रकाश किती आहे. तर जरा पडन दे असो.
तो म्हणा प्रकाश काय नको प्रकाश, तुला लागते तेवढ्या भाकऱ्या घ्या असा बाजूला.
असं का लागती नको आहेत मग.
एक देऊ? हा घे. देशील ते.
आई ग. तुझा झाला वाटतं खाऊन पिऊन.
हे खाल्लं
भाकरी बिकरी नाही खायत?
खातलं इथं. चल आपल्या इथे काय आंबे आली नाहीत, आपण आलो तिथे भेटतात काय बघूया आपण.
विकत घ्यायची अळंबी काय हे तू आपल्याला शोभत नाही.
आपल्याला सोबत नाहीच आहे, पण ते अजून आपल्याकडे आली नाही आहेत वरती.
मग
तुका ते भोमडाच्या नेऊन ठेवू करू आपल्या साड्या नाही लोका खाऊन
लोक खाऊन झाली, तुमकाच काय ते मिळत नाही. आपल्या सगळं आता अळंबी येऊची ह्या
अजून इली नाही, पाऊस पडलो नाही.
जागा अळंबी अळंबींका बाबलो म्हणता सगळं सगळं गेलो, अळंबी नाही आता.
मग बाबल्याचा नाही, बाबलो आधी गेलो आणल्या का कधी नानांका घेऊन गेलो.
<laughs>
बाबलो जाता, बाबलो भीता काढूक
सगळ्याकच भीता तो, गडगडला तरी भीता
सगळ्याकच भीता.
आणि फुरफुरला तरी भीता. मग झालीच ठणठणीत.
मग
म्हणजे प्रेक्षकांना जर कळू दे नाही.
नाही अजून ताकद यायची अशी.
तोंडावर ना वाटत नाही.
काय तोंड चपार चपारच बोलतला तुझ्यासारखे. चल लवकर, माझा भात झाला, पेच केली, भाकऱ्या भाजल्या मी.
तू तर खूपच काम केलंयस. मला वाटतं पुष्पाच तिथे मरमर मरते.
शे नाही
नाही ता नाही मरत.
पुष्पा कपडे आणखी काय पाणी भरता पंपाचा.
बरं चाललंय.
आता जेवण बिवण मीच करते.
सख्या बहिणी सख्या जावा छान नांदतायत, बघून बरं वाटतं.
तू खा.
<laughs>
हा. आणि आटप
नाही, ते नवीन प्रेक्षकांना प्रश्न असतात काय ते कमेंट करून सांगण्यापेक्षा सगळ्यांका असं इकडं आहे ना.
सांगायला बरं.
म्यूटवर गेलो की आवाज नाही तुझं.
तू आटप रे.
बघ पुष्पा थंय कपडे तुझा आवाज हय येता, ह्याका म्हणतात कपडे धुना. बघ.
आजीसारखे फाडफाड फाडता कपडे. आजीने एकदा एक शर्ट घासून घेतला शाळेचा, फाटला शर्ट तरी घासतात आजी.
आजीचेच गुण असतात जरासे. बरोबर.
तुझ्यात कोणते गुण?
आज्याचे.
हा. त्यात राबतस असं.
तोच रापणारो आज तुमका चॉकलेट देत होतो, ह्याही चाललं.
तोच राबतोच. आमका आज दे नाही जास्त चॉकलेट. चॉकलेट माका दे,
नाही नाही.
तुका दे.
मी हय काय तुझे चॉकलेट तुमचा काय मेला सांगता काय ऐकलं.
मी काय होत काय कोण होता माहिती आहे ना. ते खाणारी माणसं होय ते याच्या बाहेरच.
बाउंड्रीच्या बाहेर म्हणजे
गुजरात. आज आमच्या शाळेत
गुजरातवरून व्हिडिओ बघतात आपले, बघतायत. हां मग ठीक आहे, खबर जाईल त्यांच्यावर.
कसं वाटलं मग चहा आणि भाकरी?
अरे छानच.
तेच खायला पाहिजे.
मग ही नाचणीची भाकरी हा की मिक्स हा?
हां, सगळं मिक्स आहे, पण नाचणी जास्त आहे.
मग नाचणी खाऊ पाहिजे.
आम्ही खाता, आमच्याकडे कायमचीच असतात.
तुझं काय पेजवरच पेजीन तुझं रक्त वाढणार की नाचणीची भाकरी खा.
पेज कशासाठी असता? वाईट थंड, सकाळी लोक पेजच खातात, मग मी भाकरी खाणार. हा,
मग कोटं मोठं तुझं.
आताची भूकच लागतात ते औषधाने. चल
काय काय घ्यायचं आहे?
हय नको, थंय गेल्यावर बघूया.
पण मला तिथे तवशाची वेळ मिळेल का? अगो माका घेवची हा, तुका काय आता मी तवशाची बिये रुजत घालणार, येणार कधी येईल म्हणून त्याच्या मला रेडीमेड होई या डायरेक्ट घातली की पटापट वाढली तवशी वाहू मोकळो मी.
थंय मिळतली तुका. नारिंगरेकरांचा अजिबात होणार नाही.
नाही
सगळा गाव जाणार, सगळ्या लोक घेऊन जाते तेव्हा आम्ही तिकडे जाणार. तसा तुझी तर
तू काही बाहेरचा बाहेर गावचाच.
माझ मी खायच्या काम पटकन मी बाहेर पडतोय.
कळला.
तुझा रापान होत नाही अजिबात.
चल रोज आम्ही तकडे वाट बघित असता पुलाकडे, आणि तेव्हा तू नटापटा टुपुक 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 असं यायची आणि सांगची तर काय.
चिक चिक चिक.
पिशवी तू सांभाळ.
छत्री किती? एकच घेतलं?
बस, मोठी आहे छत्री.
तू राहूशी त्याच्यात, मी राहावा होय.
तू पण धावतलस, मोठी आहे छत्री, चल.
चल.
आता नाही पुढे ह्यो पाटी मी चालत, आपण चालायचं आणा.
तुम्ही पुढे चला मॅडम.
मॅडम
<laughs>
चष्माच घेतलाय ना.
चष्म्यान तुका दिसणार नाही की.
चल. डोळे मग जड जड होत, चष्मा लावल्यावर जरा बरं वाटतं. तुझ्या माहीत त्रास झाला.
तो आता बुजगाव ना हा तकडे ते पुष्पाचे कपडे दिलेले होत घालूक, लांबसून पण पुष्पासारखे दिसतात.
वाटतं. पुष्पा सोडताय.
नाही खरंच बघ, इथून कॅमेऱ्यातनं झूम होत नाही तर मी प्रेक्षकांना दिसतं काय? हां थांबा, सध्या लावणी ती असा असता की नाही पुष्पा बघा आता बघा, सेम असाच शर्ट बिर्ट असता.
हॅलो, हा हा, पाणी आता नाही घेऊची ती. अरे दुपार, अरे रात्री, आता दुपारी खायची घेणार माहिती हा, दूध घालून ती हिरवी पावडर ती मरणाची लागतं त्या काड्याने. आधी तुका आधी एक दिवस काय वाटत ना, एक दोन दिवस मग मरणाची भूक लागता.
बघा सगळ्यांका आता ती सजेस्ट करता कसा कावीळीतनं बाहेर पडायचा, एक एक उपाय सांगता, कारण गावात कावीळचे पेशंट जाम वाढलेले.
तुझं सर्देन झालं असतं. हा हा हा, त्या औषधांना नाही काय नाही, सर्दी तुका सर्देन तो तुझो यो आता. हा काय नाही, बरा होतला. चल.
कावीळीतनं बरं झाल्यापासून वैज वैज झालं की
माझ्या बरोबर तो पेशंट आहे ना मामा तुझी.
हां तुझ्याबरोबरच तो मागे राहिलो तुझ्या, ते का चांगलं वैज नाही मिळालं वाटता.
हा हा काय रे, ते काळ्यात पाणी नाही असंच खावतो तो. नाही नाही, काढो असंच मी.
अरे खा सांग, छान लागता, खा सांग तू. काड्याचं एक एक पेक घ्यायला सांग त्याला.
मामाचं झिलतो. मामाच्या बघ दोन, एक गोव्यात एक मुंबईत, आणि या खय दिगंगाव कावीळ कशी झाली.
कनेक्शन असत काहीतरी त्यांचा. गोव्यात सगळ्यांका तिघांका पण झाली तिघे वेगवेगळ्या ठिकाणांवर.
आणि त्याच्याबरोबर एक मी मामाची भाची.
हां सही आहे.
नंदन जर पुलार गेलो असलो माका ताकद नाही तरी पण मारणार नाही.
मी होय ना, कल मी फक्त दांडक्या काढल्याबरोबर तो घराकडे जो पशार झालो.
हा चालत तसंच करतो
छू.
पळतलच. हे की चावी दिलंय ना तेवढे.
येस.
स्टँड हे कर, स्टँड ता खालता
हा ठीक आहे. आणि पुढे
खाली दाबा आणखी एक स्टँड हा. हा आता चालव.
आणि आता कसा
गबस तू. अरे बाबा सरळ घे.
सगळा तुमचा बुळबुळीच झालेला.
आमचा नाही सगळा झाला. काय रोड तसेच झाले ती पावसामुळे. धर कॅमेरा हातात.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत आचऱ्याच्या बाजारात, मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. पण आता आम्ही हा एपिसोड इथेच थांबवणार, कारण मोठं झालं बरोबर. तकडे आम्ही काय करू काय नाही माहीत नाही किती मोठं होतो एपिसोड.
हां
त्यापेक्षा ह्यो व्हिडिओ हयच थांबाया, डायरेक्ट आचऱ्याच्या बाजारात भेटाया पुढच्या व्हिडिओत.
हां
पण तोपर्यंत पुढच्या व्हिडिओसाठी वाट बघा. पुढच्या व्हिडिओत जास्त धमाल असतात पुणग्या म्हटल्यावर.
ओके, बाय बाय.
केकट धमाल नसेल तर केकट ना तर असतच असतात. तर चला बाय बाय.